महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला शहर व परिसरातील घडामोडींचा थोडक्यात आढावा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावे, आमदार शहाजी बापू पाटील. जगात वेगवेगळ्या पद्धतीनं राज्यक्रांती झाली आहे. बंदुकीच्या नळीच्या जोरावर क्रांती घडली आहे. लोकशाहीच्या आंदोलनातून क्रांती घडली आहे. परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी विचारातून आणि लिखाणातून सामाजिक क्रांती केली. त्यांच्या विचारांचा धागा पिढ्यानपिढ्या तेवत राहिला आहे. परखड लिखाणापासून रंजलेल्या, गांजलेल्या, पिचलेल्या वंचितांची आर्तहाक प्रस्थापितांच्या कानावर आदळावी आणि वंचित समाजाला न्याय मिळावा यासाठी आपलं उभं आयुष्य मानवतेसाठी व शोषणमुक्त समाजासाठी समर्पित करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं, असं मत आमदार शहाजी बापू पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी दामोदर साठे, विनोद रणदिवे, बापूसाहेब ठोकळे, किशोर बनसोडे, सागर पाटील, गुंडादादा खटकाळे, अमित साठे, सचिन रणदिवे, भिवा भोसले, बाळासाहेब रणदिवे, महादेव कांबळे यांच्यासह अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अन्य मान्यवर नागरिक उपस्थित होते. सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ कमलापूरला सर्वोत्कृष्ट संस्थेचा दर्जा प्राप्त. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर यांच्या वतीने सर्वोत्कृष्ट शैक्षणिक संस्थेचा यावर्षीचा पुरस्कार सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ कमलापूर या संस्थेस मिळाला. सोलापूर जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रातील संस्था व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना विविध पुरस्कार दिले जातात. विद्यापीठामार्फत सर्वोत्कृष्ट संस्था हा बहुमान श्रेष्ठ मानला जातो. संस्थेचे सहसचिव संजय नवले सर यांचे मार्गदर्शनाखाली पंढरपूर शैक्षणिक संकुलाचे campus director doctor Kailas Karande आणि कमलापूर शैक्षणिक संकुलाचे कॅम्पस डायरेक्टर अशोक नवले यांचे मदतीने शिक्षण संकुलाची सर्व का शैक्षणिक कार्य सुरळीत पार पडत आहेत. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व संस्था पदाधिकारी, विविध विद्यालय आणि महाविद्यालयातील प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन होत आहे. रोटरी क्लब व इनरव्हील क्लब सांगोला यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा ऑगस्ट रोजी देशभक्तीपर गीतांवर समूह नृत्य स्पर्धांचं आयोजन. सांगोला शहर व तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सालाबादप्रमाणे रोटरी क्लब व इनरव्हील क्लब सांगोला यांचे संयुक्त विद्यमाने गुरुवार पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता देशभक्तीपर गीतांवर समूह नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती रोटरी क्लबचे अध्यक्ष इंजिनियर विकास देशपांडे व इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष सौ स्वाती अंग अंकलगी यांनी दिली आहे. स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी व नावनोंदणीसाठी इंजिनियर हमीद शेख अठ्ठ्याण्णव बावीस एकवीस पंधरा पंचवीस, इंजिनियर विकास देशपांडे चौऱ्याण्णव बावीस चौसष्ट शेहेचाळीस चौवेचाळीस, सौ स्वाती अंकलगी सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सहा तीस एकसष्ट, पल्लवी थोरात शहाऐंशी शून्य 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 आठ बासष्ट छत्तीस यांच्याशी संपर्क साधावा. मोकाट जनावरांमुळे अखेर वृद्ध नागरिकांचा बळी, जबाबदार कोण? शहरात मोकाट जनावरे व भटक्या कुत्र्यांनी मांडला उच्छाद. सांगोला शहरातील ज्येष्ठ नागरिक, प्रसिद्ध व्यापारी व अध्यात्म व धार्मिक क्षेत्रातील जाणकार बाळासाहेब तेली यांच्या अपघाती जाण्यानं सांगोला शहरातील दुरवस्था व एकूणच कारभार याविषयी प्रश्न निर्माण झाले आहेत. बाळासाहेब तेली हे चैतन्य हास्य क्लबचे नियमित सदस्य असल्यानं ते दररोज सकाळी बरोबर पावणे सहा ते सहा या वेळेमध्ये दुचाकीवर क्लबमध्ये जात असत. शनिवार वीस जुलै रोजी क्लबमध्ये जात असताना रस्त्यावर मोकाटपणे ठाण मांडऱ्या मांडणाऱ्या व रस्त्यात मधोमध उभे ठाकलेल्या गायींच्या कळपामुळे त्यांची दुचाकी गायीस धडकून ते रस्त्यात डोक्यावर पडले व मेंदूस मार लागल्याने ते बेशुद्ध झाल्याने व नंतर बुधवारी गेल्याचे समजले. त्यांच्या या अशा जाण्याने बऱ्याच प्रश्नांना वाचा फुटली आहे. रस्त्यातील खड्डे, स्पीड ब्रेकरची संख्या, अरुंद रस्ते, मोकाट जनावरे या गोष्टींमुळे सुरक्षित वाहन चालविणे अवघड होऊ लागले आहे. शहरातील नगर प्रशासन ते नेते मंडळी, नगरसेवक, सामाजिक संस्था काही विचार करून तोडगा काढणार का, हा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. चोरट्यांनी शिलाई मशीनसह पळविली मोटरसायकल. अज्ञात चोरट्यानं घरात प्रवेश करून मोटरसायकल, शिलाई मशीन व रोख रक्कम असा सदोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल पळवून नेला असल्याची घटना कटफळ, तालुका सांगोला येथे घडली आहे. सो चोरट्यांनी तीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल, पाच हजार रुपयांची एक शिलाई मशीन व रोख दोन हजार रुपये असा एकूण सदोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी पळवून नेलाय. चोरीची फिर्याद विलास शामराव पोतदार, वय वर्ष चौसष्ट, शेती व्यवसाय, राहणार कटफळ, तालुका सांगोला यांनी सांगोला पोलीस स्टेशनला दिली आहे. फॅबटेकच्या विद्यार्थ्यांची युनिक टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये निवड. Fabtech technology technical campus college of engineering and research पदवी आणि पदविकाच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील अमोल श्रीमक्कळ, ज्ञानेश्वर शिंदे, विक्रम लवटे, सुनील केंगार, कृष्णा केंगार, प्रशांत शिंदे, महेश जाधव, विश्वजित जाधव, नवनाथ शेळके, रोहित लवटे, अनिल वरकुटे, रोहन पाटील या विद्यार्थ्यांची युनिक टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीमध्ये निवड झाली असल्याची माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक धनंजय शिवपूजे यांनी दिली आहे. आनंद विद्यालयामध्ये डिजिटल क्लासरूमचं उद्घाटन. कमलापूर येथील आनंद विद्यालयामध्ये सुसज्ज अशी डिजिटल क्लासरूमचं उद्घाटन पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सुयोग नवले यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा उपक्रमातून मिळालेल्या रकमेतून हा पॅनल खरेदी करण्यात आला. यावेळी केंद्रप्रमुख इनामदार गुरुजी, सक्सेस सेन्सेक्स कंपनीचे ट्रेनर कल्याण शेट्टी, मुख्याध्यापक एन डी आदलिंगे, सिंहगड पब्लिक स्कूलच्या प्राचार्य सौ चैत्राली मराठे, बी एड कॉलेजचे सर्व प्राध्यापक यांच्यासह प्रशालेतील शिक्षक वर्ग उपस्थित होता.